जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राहता तालुक्यातील एक मोठा गोंधळ पाहायला मिळाला. एक घटना शिक्षक दिनाच्या दिवशी म्हणजेच 5 सप्टेंबर रोजी घडली होती. त्यावरून हा गोंधळ निर्माण झाला. मिळालेल्या माहितीनुसार पाचवी अ वर्गातील काही विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसाठी शिक्षक दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी त्यांनी गुपचूप काही भेटवस्तू खरेदी केल्या होत्या आणि शिक्षकांना सरप्राईज देण्यासाठी वर्गाचा दरवाजा आतून बंद करून ठेवला होता. शिक्षक वर्गात आल्यावर बराच वेळ दरवाजा ठोठावूनही विद्यार्थ्यांनी तो उघडला नाही. शेवटी विद्यार्थ्यांनी दरवाजा उघडताच शिक्षकांचं स्वागत जोरदार आरोळ्यांनी केलं. मात्र हा आवाज शाळेच्या प्राचार्य ब्रदर बी जोसेफ यांच्यापर्यंत पोहोचला. या ख्रिश्चन मिशनरी शाळेत प्राचार्यांना ब्रदर म्हणून संबोधले जाते, जे एक ख्रिश्चन पादरी आहेत. शाळेची शिस्त बिघडल्याचा राग आल्याने त्यांनी संतापाने वर्गात प्रवेश केला आणि विद्यार्थ्यांनी शिक्षकांसाठी आणलेल्या भेटवस्तू इतरत्र उधळून लावल्या, ज्या जमिनीवर फेकल्या गेल्या. या भेटवस्तूंमध्ये हिंदू देवी देवतांचे फोटो व मूर्ती तसेच काही महापुरुषांचे फोटो होते. विद्यार्थ्यांनी घरी गेल्यावर ही संपूर्ण घटना आपल्या पालकांना सांगितली. त्यानंतर 5 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर सणानिमित्त सुट्टी असल्याने पालकांनी 8 सप्टेंबर रोजी शाळा प्रशासनाला जाब विचारण्याचं ठरवलं. पण त्याआधीच ही बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे बजरंग दल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांसारख्या हिंदुत्ववादी संघटना, स्थानिक कार्यकर्ते आणि पालक शाळेत जमा झाले. शाळेत मोठा गोंधळ उडाला. पालक आणि कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना बुधवारपर्यंत अल्टिमेटम देत मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा दिला. जवळपास 2 ते 3 तास हा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू राहिला. शेवटी शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. पालकांनी पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याची तसेच शाळेतील CCTV footage जप्त करण्याची मागणी केली.
शिक्षक दिनाच्या निमित्ताने जे लहान लहान मुलांनी जे आदरयुक्त असे काही गिफ्ट आणलेले होते, त्याच्यामध्ये बाबांची मूर्तीसुद्धा होती. अशा बाबांच्या मूर्तीला तिथल्या ज्या प्रिन्सिपल असलेल्या जो तो प्रिन्सिपल आहे तो हैदराबादचा आहे आणि तिथं तो 2-3 वर्षापासून काम करतो. पण अशा ख्रिश्चन असलेल्या शाळेमध्ये मात्र त्यांनी शिक्षक दिनाचा अपमान करून त्या गिफ्ट असलेल्या पॅकेटमध्ये बाबांच्या मूर्त्या असलेल्या ते फेकून दिल्या. पालकांनी आम्हाला काही येऊन काही सूचना केल्या, काही सांगितलं, अशी अशी घटना घडलेली आहे. मुलांनी सुद्धा आम्हाला सांगितलं अशी अशी घटना घडलेली आहे. मात्र असा जो फादर आहे त्याला तातडीने जर त्या मॉन्टफोर्ट स्कूलमधून जर काढलं नाही तर बजरंग दलाच्या स्टाईलमध्ये काही दिवसातच त्याला आम्ही आमच्या पद्धतीने धडा शिकू.
घडलेला प्रकार निंदनीय असून याची दखल शाळा प्रशासनाने घेतली आहे. पालक आणि हिंदुत्ववादी संघटनेच्या संतापापुढे ब्रदर जोसेफ यांना नमतं घ्यावं लागलं असून त्यांनी संबंधित प्रकार अनावधानाने घडल्याचं सांगत काही गिफ्ट पॅकिंगमध्ये असल्यानं आत काय आहे हे लक्षात आलं नाही अशी बाजू मांडत आपली चूक मान्य केली व हा प्रकार घडला तेव्हा कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा हेतू नसल्याचं सांगत जाहीर माफी मागितली.
The activity that had happened on 4th due to children's commotion in the class and start making noise. I thought of bringing them to a discipline, so I went to the class and I suppose we are not supposed to celebrate class-wise celebration because we have got a common celebration. So when I went there, the children were playing all with that, teachers also. So they started giving gifts and kept all on the table. So I removed those gifts and kept aside, and few are here and there gone spread. In that all I thought it's all gift wrapped. So I didn't know that there is some Sai Baba's portrait also is there. I am sorry for that. My action made everybody is feeling bad. I am greatly feel sorry. I am really, really sorry for that. I never meant anything. Intentionally, I have not done anything. I am really sorry for that.
Have you kept the gift aside or have you thrown them?
Gifts are all, I not only on that gift, everything, all the gifts I spread. I didn't know what are the type of gifts they are there. That's what. Not only gifts, there flowers were there. Every class, complete class was commotion. So I want to bring down the discipline. So I just kept here and there all the gifts. Sorry for that.
उस दिन क्या था, मतलब शिक्षक दिन था, क्या सेलिब्रेशन हो रहा था, थोड़ा हिंदी में।
That's supposed to be the Teachers' Day, but we are supposed to have the common celebration. But in the classes, they are having their own celebration. That disturbed the discipline of the complete school, and they are shouting also. That made me uneasily, so I felt they are uneasy, and I went and told them this is not the way. So I removed few gifts and I threw.